नमस्कार, rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ओल्या नारळापासून एकदम चवदार अशी बर्फी बनवणार आहे. तर एक मी तुम्हाला एक टिप देणार आहे. ओल्या नारळाची बर्फी बनवत असताना याच्यामध्ये काय टाकायचं आणि दाखवणार पण आहे. आता इथं बारीक काप करून एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. तर एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आता. तर आपल्याला प्रमाण कळण्यासाठी साखरेचं मी या वाटीमध्ये भरून घेणार आहे. तर इथं आता हे वाटलेलं नारळ एक वाटीभर झालेलं आहे. तर यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. आता इथं एक प्लेट घेतलेली आहे, याला तूप लावून घ्यायचे. आता याला तूप लावून झालेलं आहे. तर आता साहित्य घेतलेलं आहे. काजू बदामचे काप घेतलेत, खसखस घेतली, थोडेसे गुलाब पाकळ्या घेतलेले आहेत सुकलेले आणि विलायची पावडर घेतलेला आहे. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. एक चमचा तूप टाकायचे. ओलं नारळ जे वाटलेलं होतं ते या तुपामध्ये टाकून परतून घ्यायचे. जास्त भाजत बसायचं नाही याला, थोडंसं परतून घ्यायचे. तर आता याच्यामध्ये एक चमच्याभर मी मिल्क पावडर टाकणार आहे. या मिल्क पावडरमुळे एकदम छान असं पेढ्यासारखी चव येते. आता याला मिक्स करून घ्यायचे नारळाच्या वाटणामध्ये. आता याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची अर्धी वाटी. तर साखर वितळेपर्यंत असंच हलवत राहायचे, कढईच्या बुडाला चिटकू नये म्हणून. एक चमच्याभर मी याच्यात दुधावरची साय टाकलेली आहे. आता ही पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. दुधावरची साय नसेल तर एक चमचा दूध किंवा मिल्क पावडर टाकलं तरी चालते. आता ही छान असं साखर वितळलेली आहे. आता याला असंच हलवत राहायचे. मिश्रण एकदम असं याच्यामध्ये पाणी कोरडं होईपर्यंत असंच हलवून घ्यायचे. आता या साखरेमुळे पाणी झालेलं आहे. आता हे मिश्रण एकदम छान असं कोरडं होत आलेलं आहे. तर बघू शकता. जर तुम्हाला असं जास्तच कडक बर्फी आव-, आवडत असेल तर थोडंसं जास्त जास्त वेळ गॅसवर ठेवायचे. तर मी थोडीशी मऊसर अशी बर्फी तयार करणार आहे. विलायची पावडर टाकायची. आता हे मिश्रण एकदम छान असं घट्ट झालेलं आहे.
तर बघू शकता एकदम छान असं असं चमचा उभा राहिला की समजायचं मिश्रण आपलं एकदम छान झालेलं आहे. तर आणखीन चमचा पडत आहे. तर आणखीन थोड्या वेळ असं गॅसवरच ठेवून हलवून घ्यायचे. तर तुम्हाला आणखीन एकदा दाखवणार आहे. तर बघू शकता. तर आणखीन थोडंसं हलवून घ्यायचं. या पद्धतीनं उभा राहिलेला चमचा असं असेल तर असं समजायचं आपली आता बर्फी तयार झालेली आहे. बर्फीसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि गॅस बंद करून कढई खाली घ्यायची आणि प्लेटमध्ये तूप लावलेल्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. आता या ताटामध्ये पसरून घ्यायचे. तुम्हाला पातळ आवडत असेल किंवा जाड आवडत असेल या पद्धतीने ह्याला पसरून घ्यायचे. आणि वरी काजू बदाम आणि खसखस आणि गुलाब पाकळ्या टाकून घ्यायच्यात. आणि यालाच अर्धा तास असंच ठेवून द्यायचे. थोडंसं असं हाताने किंवा चमच्याने असं ह्याला टाकल्यावर सर्व साहित्य दाबून घ्यायचे. थोडंसं हाताला तूप लावून किंवा चमच्याला तूप लावून अशा पद्धतीनं एकदम साफ असं करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं आकर्षक दिसत आहे बर्फी. तर आता मी एकदम थंड झालेच कट करून घेणार आहे. तर सुरुवातीला कडाने अशा पद्धतीनं आदर करून घ्यायचे. यानंतर असं कट करून घ्यायचे बतईनं. तर आता इथं बर्फी एकदम छान असं कट करून घेतलेली आहे. तर आणखीन पाच मिनटं असंच ठेवायचे आणि पाच मिनटानंतर मी काढून दाखवणार आहे. तर बघू शकता आता सर्व बर्फी एकदम छान अशी तयार झालेली आहे. उपवासाला किंवा पाहुणे आलेस पण करू शकता तुम्ही. तर एवढी ही टेस्टी अशी बर्फी तयार झालेली आहे ओल्या नारळाची. Rp kitchenला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आणखीन सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.